उमदी गावचे आराध्य दैवत श्री वीर मलकारसिद्ध जन्मोत्सवानिमित्त व सुवर्णलेप दिनानिमित्त पाच देवांच्या पालखी भेटीचा कार्यक्रम श्री अमोघसिद्ध मंदिराच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. एक तास चाललेल्या पालखी भेटींचा सोहळा हा नयनरम्य पाहण्याजोगा होता. हजारो भाविक भक्तांनी उपस्थित राहून या भेटी सोहळ्याचा आनंद घेतलेला आहे. आणि या भेटीसाठी श्री मलकारसिद्ध देव उमदी, श्री गुरु सोमनिंग देव मकनापूर, श्री भूताळसिद्ध देव मकनापूर, करणी मलकारसिद्ध देव लवंगा, श्री मुत्याप्पा वडियार देव सुसलाद या पाचही देवांच्या पालखी भेटीचा हा नयनरम्य सोहळा या ठिकाणी उमदी नगरीमध्ये पाहायला मिळाला. आणि या पालखी भेटी सोहळ्यानंतर अमोघसिद्ध मंदिराच्या ठिकाणी अभिषेक सोहळा देखील संपन्न झाला. आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ उमदी आणि परिसरातील भाविक भक्तांनी या ठिकाणी घेतले. श्री मलकारसिद्ध मंदिराकडे या सर्व पालख्या नेण्यात आल्या. या पालख्या नेत असताना रस्त्यांमध्ये रांगोळी घालून, फुले टाकून, मेणबत्ती लावून या ठिकाणी नयनरम्य वातावरणामध्ये या पालख्या अमोघसिद्ध मंदिरापासून ते मलकारसिद्ध मंदिरापर्यंत या ठिकाणी आणण्यात आल्या. हा नयनरम्य एकूणच सोहळा पाहण्याजोगा होता आणि हजारो भाविक भक्तांनी या ठिकाणी सोहळा आणि या सोहळ्याचा आनंद घेतलेला आहे.